मग तिथवर पाहिजे ना रस्ता.
बीड विधानसभा मतदारसंघामध्ये आहे आणि पिंपळवंडी ते जे आहे ते डोकेवाडा या रस्त्यावरून मी आता आलो. पायी चालता येत नव्हतं, मात्र आम्ही कुठे गाड्या उभा करून, कुठे चालून, कुठे उभा करून गाड्या चालून आलो. इथले शेतकरी आहेत, ते काय म्हणतायत, त्यांच्या काय भावना आहेत, रस्ता कधीपासून नाही आहे त्यांना विचारतोय. आजी, कधीपासून रस्ता नाही, कशी परिस्थिती तुमची?
आम्ही म्हातारे झालो तर असं म्हातारे झालो तर रस्ताच नव्हता. हे केला हाताने लोकांनी पट्ट्या करून केला, 15-15, 20-20 हजार केले आणि ते रस्ता करून घेतला. तुमच्या गाड्या आल्या असत्या का इथवर? नसत्या आल्या.
आम्हाला उभं राहायला गाड्या उतरून आलो आम्ही, गाड्या चालतच नव्हत्या.
नाही, आता तवा नव्हत्या, आता तर बांध इतकी इतकी होती, तेथून असं येवा जावं लागत होतं. आणि गरोदर बाय असली तर ती पंचायत आहे आता, ते कुठं तरी राहा म्हणावं लागतं त्यांना, तिकडंच राहायच्या सोयीला, रस्त्याच्या सोयीला.
म्हणजे दवाखान्याच्या जवळ जाता येईल असं सोयीला राहावं लागतं.
हा, नाही
तुम्ही कसं आता गेले 30-40 वर्ष झाले इथं राहताय, कसं मग?
हा, 30-40 वर्ष झाले की आता इथं राहतो तर पुन्हा हे रस्त्याला चला येत नाही. सकाळी त्या कंडक्टरने घेतलं नाही असं म्हणलं, आता कसं जावं आम्ही, गुडघे दुखत आहेत, हे होत आहे आणि दवाखान्यात जावं लागतं म्हणलं, तर म्हणले घेत नाहीत म्हणले, निश्चय शाळातल्या पोरायला तुम्हाला गाडीच नाही.
बर बर मग आता हे काय लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार याचं कसं राहिलंय आता? काय अपेक्षा तुम्हाला? आता आमदार कधी आले होते का गावाकडे इथं?
कशाला आलेत का हो? आमदार नाही आले, कुणी नाही आले, कुणी नाही, आमदार नाही आले कवा, कुणी विचारलं नाही.
मग आता तुमच्या शेतीमालाचं कसं जायचं, न्यायचं कसं, बाजाराला कसं न्यायचं?
डोक्यावर, डोक्यावर न्यायचं, डोक्यावर न्यायचं.
बैलगाडीत न्यायचं?
हो, बैलगाडीत न्यायचं, डोक्यावर न्यायचं. आणि काय आता लई पंचायतीत उगा अशा
आता काय आगामी विधानसभा आहे, आता काही दिवस राहणार आहे, आता काय तुम्हाला वाटतंय का, अपेक्षा काही मागणी आहे का तुमची?
मागणी म्हणजे रस्ताच आम्ही लई दिवसापासून म्हणतो आम्हाला रस्ता द्या निसता बरं का, चला येत नाही, आम्हाला रस्ता पाहिजे. जरा गाव गाव रस्ते येते ना, आम्हाला कसा नसन, आम्ही काय गावात नाहीत का काय?
बरं, आमदार खासदार आतापर्यंत का पोहोचले नाही 30-40 वर्षापासून? आता कसं कोणाला तरी निवडून द्यायचं नेमकं काय?
निवडून मस्त दिलं, सगळ्याला केलं, काय नाही कुणी नुसते निवडून दिवस तर करतात की झालं, विचारित नाहीत पुन्हा. अशा पाण्याची घागर घेऊन जाता येत नाही का कुठं, काय नाही, असं उगं चला हे तोर यायची ताकद नाही अशी.
आता नवीन बी बरेचसे 4-5 आमदार व्हायचं म्हणतात, काय तुम्हाला वाटतंय?
मग आता जे रस्ता करीन त्याला करू.
हा ना, आश्वासन देईन त्याला.
हा.
पण आश्वासन तर ते देतात आम्ही करतो म्हणून.
हा, नाही पण आम्ही करूच देऊत ना, मग आम्हाला रस्ता पाहिजे. हा, रस्ता पाहिजे, सगळी सोय पाहिजे.
काय तरुण आहेत विचारतो, कशी परिस्थिती आहे गावात, कशी येतात तुम्ही बीडून गावाकडे?
आम्ही बीडून यायला आमची खूप गंभीर परिस्थिती आहे. आम्हाला जर डिलिव्हरीचं पेशंट इथून पिंपळवाडीपर्यंत न्यायचं म्हणलं तर 25 मिनटं लागते. मग जरुरी जर आमच्या महिलांना जर हे नसेल तर रस्त्याचा मोठा प्रश्न आहे. पाऊस आला तर डोक्यावाड्यावर गाड्या लावाव्या लागतात, तिथनं चलत यावं लागतंय. जर आम्हाला पेशंट इथून न्यायचं म्हणलं तर पाऊस आला तर चलित न्यावं लागतंय.
ते काय आमदार खासदार काय करतात, कधी येतात का गावाकडे ते?
आमदार खासदार येतात ना, त्यांचं मतदान जवळ आलं की तवाच येतात ना. ते नुसतं करू, आज करू, उद्या करू, पुन्हा येत नाहीत.
आता काय पुढच्या काही दिवसावर निवडणुका येऊन ठेपल्यात, काय परिवर्तन करायचं तुम्हाला काय?
परिवर्तन काय, आम्हाला रस्ता पाहिजे, बाकीच काहीच नाही आम्हाला.
काय ज्येष्ठ नागरिक आहेत विचारतो, कधीपासून रस्ता नाही बाबा, कसं राहताय आता शेतीमध्ये
मी जसं कळतंय तसंच आहे.
असा रस्ताच नाही.
रस्ता नाही. सगळे कार्यकर्ते येते, सगळे नेते येतात, हो हो करू म्हणतात, काही म्हणतात नंबर नाही, कुठं नाही, ह्यालाच नंबर कसं काय नाही? हा? मग हे रस्ता व्हायलाच पाहिजे, नाही तर ह्या इलेक्शनमध्ये गावात येऊन देत नाही त्यांना.
पण आता तुम्ही अनेक वर्ष झाला, 30-40 वर्ष झाला, आता निवडणुका गेल्या आल्या, पण मतदान तुम्ही देत राहिला. आता यावेळेस
सगळे माघार आहे, मी पुढे राहतो, येऊन द्या कोणाला यायची त्यांना आडवं तिथं. हा.
म्हणजे आता गावात येऊ द्यायचं नाही लोक?
नाही नाही, येऊनच यायचं नाही. रस्ताच कोणी करणार, नंबर नाही म्हणतात, मग आता कवा तर पडेल ना मग.
म्हणजे रस्त्याला नंबर नाही म्हणून राहिले असं.
नंबर नाही म्हणतात, असं म्हणतात. मग आता आम्हाला
सरपंच इथले स्थानिकचे, जिल्हा परिषद सदस्य वगैरे त्यांचे?
होईना आता. सगळे तुम्हाला सांगतो हे नेते याच्याच हातात आहे, ते करू करू म्हणते ते ना, असंच चाललंय.
इथं दयनीय परिस्थिती आहे. आम्ही देशाच्या स्वातंत्र्याची 75 पार केलेली, 78 जो काही स्वातंत्र्य दिन आम्ही कालच साजरा केला. अत्यंत वाईट परिस्थिती आहे. अजूनही काही गावं जे आहेत ते विकासापासून कोसो दूर आहेत. इथं आजीनी फार दयनीय गोष्ट सांगितली की एखादी महिला जर या ठिकाणून प्रसूतीसाठी न्यायची असेल तर तिला घेऊन जाता येत नाही आहे. अर्धा तास वाहनाच्या स्थळावर लागतं आणि तिथून पुढं मग रुग्णालयात न्यायचं. त्याच्यापेक्षा वेगळी एक गोष्ट त्यांनी सांगितली की जवळजवळ त्या जर प्रेग्नंट असतील तर त्यांना स्थानिकच्या रुग्णालयामध्ये लवकर पोहोचता येईल अशा ठिकाणी जावं लागतं, म्हणजे घर सोडून जावं लागतं 9 महिन्यासाठी. अत्यंत दयनीय गोष्ट आहे. इथं आमदार खासदार येतात, मतं मागतात, मात्र कुठल्याही प्रकारची इथं सोयीसुविधा दिल्या जात नाही आहेत. नंबर नाही असं सांगितलं गेलं आहे. नव्यानं काय गोष्टी करता येतील यासाठीचे प्रयत्न इथं स्थानिकच्या लोकांनी केले आहेत. आता बरेचसे भावी आमदार आहेत, त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत? आता इथं बोलत असताना त्यांनी सांगितलं की नव्यानं आमदार जे होतील, जे रस्ता करतील, आम्ही त्यांना जे आहे ते विधानसभेला निवडून देऊ. दुसरीकडे संताप भूमिका अशी जी आहे ते इथल्या शेतकऱ्यांनी व्यक्त केलेली आहे की एखादा आमदार या ठिकाणी किंवा उमेदवार या ठिकाणी मतं मागायला आला, त्याला गावामध्ये येऊ देणार नाही. जो रस्ता करून देईल त्यालाच ह्या सगळ्या गोष्टी केल्या जातील, त्याला मतदान दिल्या जातील. अशा प्रकारची जी आहे ते भूमिका इथल्या शेतकऱ्यांनी घेतली आहे. डोकेवाडा गावामध्ये आहे. पिंपळवंडीपासून गावामध्ये येत असताना रस्ता आम्ही आलो, पायीसुद्धा चालता येत नव्हतं. इथले ज्येष्ठ शेतकरी आहेत. मुळामध्ये इथं सगळे व्यवस्था आहेत शेतकऱ्यांसाठी. खालीच काही मीटर अंतरावर पाणी आहे आणि रस्ता नसल्यामुळे इथं शेतकऱ्यांना जे आहे ते शेती करता येत नाही. मग माळ्याचा व्यवसाय असेल किंवा मग इतर काही पिकं जे आहेत ते लवकरात लवकर बाजारामध्ये नेण्यासाठी जी काही प्रक्रिया असते ती होत नसल्यामुळे शेतकऱ्यांना इथं पिकांची जी आहे ते चांगल्या पद्धतीनं काही व्यवस्था करता येत नाही. कधीपासून रस्ता नाही आहे त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. काय परिस्थिती आहे, कधीपासून रस्ता नाही बाबा?
20 वर्ष झालं पुनर्वसन झालेलं. 20 वर्षापासून रस्ता नुसता करतोच म्हणतो जे पुढारी येईन तो, पण अजून काय रस्ता झाला नाही.
काय काय अडचण काय येते तुम्हाला, काय सांगितलं?
अडचण आता करतो म्हणते तर काय अडचण येते तर आम्हाला कळते का बेडातली काय अडचण येते ते त्यांनीच काय बघून घ्यायला पाहिजे ना.
म्हणजे निवडणुकीच्या तोंडावर येतात, काम करून देतो
करून घेऊ लगेच म्हणते रस्ता, आणि परत एकदा निवडून गेले पुढच्या 5 वर्षालाच येते.
किती अंतर आहे बीडपासून किंवा मग ह्या पिंपळवाडीपासून चांगल्या रस्त्याला लागायला किती अंतर आहे?
चांगल्या रस्त्याला लागाय 2-2.5 किलोमीटर आहे.
म्हणजे चांगला रस्ता किंवा तुम्हाला 2 किलोमीटर पाहिजे रस्ता.
हा.
बरं, आता काय नेमकी परिस्थिती आहे? कोण तुमच्याकडे मतं मागायला आलं होतं, त्यांनी काय आश्वासन दिली होती का?
नाही, आता अनेक मत मागा आले नाहीत.
मागच्या काळात, आता पुढच्या काही निवडणूक आहेत.
दिलते ना आश्वासन, करू रस्ता लगेच.
हा, मग केला नाही?
केला नाही. हो.
मतं मागितले, निवडून आले, मात्र रस्ता केला नाही.
रस्ता केला.
आता काय तुमचं आव्हान असणार आहे येणार का आता फार भरपूर इच्छुक आहेत.
आता रस्ता असं गाव कदरलंय, आता काय करणार आहे गाव? आले तिकून की गोटे घेऊनच मागा लागायचे त्यांच्या, बाकी काय विषयच करायचा नाही. हा, इथून माघारी फिरता का नाही म्हणायचं, नाहीतर ह्या बघा गाड्यावर दगड, हे बोलणार आहेत आम्ही आता.
म्हणजे त्रस्त झाला तुम्ही गेल्या 20 वर्ष.
त्रस्त झालो होतो आम्ही आता. करतो म्हणून नुसतं आम्हाला बोलतापा देऊन निघून जाते. 5 वर्ष निवडून आले की परत काहीच त्याचा विषयच घेत नाही.
तुमच्या बाजार भाव नाही किंवा मग शेतीमालाला जे आहे ते बाजारात न्यायला वेळ लागतो रस्ता नसल्यामुळं. काय सध्याची परिस्थिती आहे पुन्हा?
लय परिस्थिती वाईट आहे, त्यामुळे माळव सुद्धा लावित नाही. ते ऊस लावतो, सगळे ऊस डुकरं खायला लागलेत, नुसते मोडू मोडू टाकतात आणि गोळा करून आणून डोहराला टाकावं लागते. ही परिस्थिती आमची.
मग रस्ता नसल्यामुळे तुम्हाला चांगल्या माळव्याचा व्यवसाय करता येत नाही, वेगळे शेतीचे पिकं घेता येत
काहीच करता येत घेता येत नाहीत पिकं.
तर अशा प्रकारचे फार संताप इथल्या लोकांचा आहे आणि रस्त्याची जी काही दयनीय अवस्था असल्यामुळं इथल्या विद्यार्थ्यांच्या शाळेची सुद्धा सोय नाही आहे. इथून जर गावातल्या लोकांना जर जायचं झालं तर बस इकडे रस्ता नसल्यामुळे बस येत नाही आहे. इथून विद्यार्थ्यांना जर तिकडे कॉलेजात जायचं असलं तर त्या विद्यार्थ्यांना जाणं होत नाही. आपल्या गावामध्ये फार दयनीय अवस्था असल्याचं इथल्या नागरिकांनी जे आहे ते सांगितलेलं आहे. निवडणुका आल्या की लोकप्रतिनिधी यायचं, मतं मागायचे, निवडून यायचं, मात्र कुठल्याही प्रकारच्या सोयीसुविधा दिल्या नाहीत. आता येणाऱ्या काळामध्ये जो कोणी मत मागायला येईल त्याला दगडांचे फटके मिळतील अशा प्रकारचं इथं जे आहे ते इशारा या ठिकाणी मतदारांनी दिलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारच्या सोयीसुविधा इथल्या लोकांना मिळतील आणि मिळणार आहेत का नाही हे आता येणाऱ्या काळामध्ये पाहावं लागणार आहे. कॅमेरा पर्सन परिवर्तनसह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra News, Beed.